महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त भाजपा नेते सुधाकर बडगुजर यांच्या वतीनं सावतानगर येथे भव्य रक्तदान व आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या उपक्रमाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभलाय. या शिबिराचं उद्घाटन केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांच्या हस्ते झाले. उद्घाटन प्रसंगी बोलताना त्या म्हणाल्या, रक्तदान ही केवळ सेवा नाही तर ती सर्वश्रेष्ठ मानवसेवा आहे. एक युनिट रक्त अनेक जीव वाचवू शकते. अशा उपक्रमातून समाजात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. या रक्तदान शिबिरासोबतच मोफत आरोग्य शिबिर देखील घेण्यात आले. याचे आयोजन भाजपा वैद्यकीय आघाडी आणि डॉक्टर उमेश मराठे यांनी केले होते. अनेक नागरिकांनी या आरोग्य तपासणीचा लाभ घेतला. शिबिरास माजी मंत्री बबनराव घोलप, माजी आमदार बाळासाहेब सानप, भाजप प्रदेश प्रवक्ते लक्ष्मण सावजी, भाजपा शहराध्यक्ष सुनील केदार तसेच विजय साने, प्रशांत जाधव, गिरीश पालवे, बाळा पाटील, जगन पाटील, पवन भगुरकर, अविनाश पाटील, कैलास अहिरे, उघा चौधरी, रवी पाटील, यशवंत नेरकर, करण शिंदे, सोनाली ठाकरे, सतीश सोनवणे, दिलीप दातीर, अशोक सातभाई, मनोहर बोराडे, हर्षा बडगुजर, नयना घोलप, प्रतिभा पवार, शीतल भामरे, नंदिनी जाधव, देवानंद बिरारी, संजय भामरे, गोकुळ नागरे, कैलास चुंभळे, पवन मटाले, प्रकाश अमृतकर, महेंद्र जाधव, अमोल शेळके, किरण गाडे, निखिल आडे, हेमंत नेहाते, शिवम शिंपी, सुमित बोराडे यांसह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. या शिबिरातील सहभागी डॉक्टर, रक्तदाते, कार्यकर्ते आणि उपस्थितांचे मनपूर्वक आभार मानले.